वाखारी ते दहिवड रस्ता काटेरी झाडे झुडपांच्या विळख्यात. देवळा देवळा तालुक्यातील वाखारी ते दहिवड रस्त्याला दोन्ही बाजूनी काटेरी झुडपांनी विळखा घातला असून या रस्त्यावर प्रवास करणे त्रासदायक व धोकादायक ठरू लागले. तसेच या रस्त्यावर अनेक धोकेदायक वळणे असून याच ठिकाणी काटेरी झुडपे वाढलेली आहेत. या झाडांमुळे रस्ता दिसत नसल्याने अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रशासनाने या रस्त्यावरील वाढलेली झाडे झुडपे त्वरित काढून टाकावी अशी मागणी ग्रामस्थ व वाहनचालकांनी केली आहे. या वाढलेल्या काटेरी झुडपांमुळे अनेक वेळा भरधाव वेगाने आलेले वाहन चुकवताना या झुडपांचा मार प्रवाशांना सहन करावा लागत आहे. तसेच या झुडपांमुळे भविष्यात मोठा अपघात होऊ शकतो. सध्या पावसाचे दिवस असल्याने ही झाडे मोठ्या प्रमाणात वाढू लागली आहेत. त्यामुळे वाखारी ते नागिन शिवारापर्यंत वाढलेली काटेरी झाडे झुडपे त्वरित काढावे अशी मागणी ग्रामस्थ व वाहनचालकांकडून जोर धरत आहेत. संकलन महादू मोरे व पवन गरुड.